Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी
विषय मराठी.
प्रकरण नंबर नव्हे हे प्रकरण नसून ही कविता आहे. कवितेचं नाव आहे
आश्वासक चित्र.
आश्वासक चित्र. या कवितेच्या खाली पान नंबर बत्तीस वर जो काही स्वाध्याय आलेला आहे, जी काही कृती आलेली आहे, तर त्या कृतीमध्ये जे सर्व प्रश्न विचारलेले आहे तर त्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या कवितेच्या खाली विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
कवितेच्या आधारे खालील कोष्टक पूर्ण करा.
आपल्याला कवितेचा विषय, कवितेतील पात्र, कवितेतील मूल्य, आश्वासक चित्र दर्शवणाऱ्या ओळी या ठिकाणी लिहायच्या आहे. तर कवितेचा विषय आहे,
भविष्यातील स्त्री पुरुष समानतेचे आश्वासक चित्र.
कवितेतील पात्र आहेत,
मुलगा आणि मुलगी.
कवितेतील मूल्य आहेत,
स्त्री पुरुष समानता.
आश्वासक चित्र दर्शवणाऱ्या ओळी आहेत
जिथे खेळले जातील सारेच खेळ एकत्र.
आणि दुसऱ्या ओळी आहेत.
भातुकलीतून प्रवेशताना वास्तवात हात असेल दोघांचाही, ज्यावर विसावेल बाहुली आणि चेंडू जोडीनं.
याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
खालील शब्दसमूहांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा.
आपल्याला एक नंबर दिलेला आहे तापलेले ऊन, तर याचा अर्थ होतो भविष्यातील धगधगते वास्तव होय. दोन नंबर आहे आश्वासक चित्र, तर आश्वासक चित्राचा अर्थ आहे भविष्यात स्त्री पुरुष समानता वास्तवात येईल याचे आश्वासन होय. याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतील ओळी शोधा.
तर मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतील ओळी आहेत
मी दोन्ही करू शकते एकाच वेळी.
आणि दुसरी ओळ आहे.
उंच उडवलेला चेंडू आभाळाला शिवून नेमका येऊन पडतो तिच्या ओंजळीत.
यानंतर पुढे चार नंबर दिलेला आहे
चौकट पूर्ण करा.
कवयित्रीच्या मनातील आशावाद. कवयित्रीच्या मनातील आशावाद आहे.
भविष्यात स्त्री पुरुषांमध्ये परस्पर स्नेहभाव व सामंजस्य निर्माण होईल.
यानंतर आपल्याला पाच नंबर दिलेला आहे.
कवितेतील खालील घटनेतून किंवा विचारातून आढळणारा व्यक्तीचा गुण लिहा.
तर मांडी घालून मुलगा बसतो गॅस समोर, तर व्यक्तीचा गुण आहे मी दोन्ही करू शकते एकाच वेळी, तर गुण आहे जिथे खेळले जातील सारेच खेळ एकाच वेळी, तर गुण आहे.
सहकार्य, आत्मविश्वास, समंजसपणा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला सहा नंबरचा प्रश्न दिलेला आहे.
काव्यसौंदर्य.
काव्य सौंदर्यामध्ये आपल्याला चार उपप्रश्न दिलेले आहेत, तर पैकी अ आहे.
खालील ओळींचे तुमच्या शब्दात रसग्रहण करा.
तुम्हाला या ठिकाणी कवितेतील ओळ दिलेली आहे, तर या ओळीचे रसग्रहण तुम्हाला तुमच्या शब्दामध्ये करायचे आहे. तर आपल्याला आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्ये या पद्धतीने सांगता येतील. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
ती म्हणते मी दोन्ही करू शकते एकाच वेळी, तू करशील? या ओळीचा तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करा.
तर या ओळीचा काय अर्थ होतो? तर या ओळीचा अर्थ आहे आश्वासक चित्र या कवितेमध्ये नीरजा यांनी आधुनिक जगातील स्त्रीचे सामर्थ्य व सहभाग याविषयी दृढ विश्वास व्यक्त करताना मुलीच्या तोंडी हे उद्गार लिहिले आहेत. भातुकली खेळणारी मुलगी व चेंडू उडवून झेलणारा मुलगा उन्हाच्या आडोशाला खेळत आहेत. हे दृश्य कवयित्री खिडकीतून पाहत आहे. अचानक मांडीवरची बाहुली बाजूला ठेवून मुलगी चेंडू खेळणाऱ्या मुलापाशी जाते व चेंडू मागते. मुलगा तिला हिणवतो की तू पाल्याची भाजीच कर, चेंडू उडवणे तुला जमणार नाही. तेव्हा मुलगी त्याला अत्यंत आत्मविश्वासाने म्हणते की मी स्वयंपाक व चेंडू उडवणे हे दोन्ही एकाच वेळी करू शकते, तू माझे काम करशील का? मुलीच्या या उद्गारातून कवयित्रीने स्त्रीचे सामर्थ्य मार्मिकपणे विशद केले आहे.
यानंतर याच खाली आपल्याला ई दिलेला आहे,
कवितेतील मुलगा आणि मुलगी कशाचे प्रतिनिधित्व करतात असे तुम्हाला वाटते? तुमच्या शब्दात लिहा.
आपल्याला आपल्या शब्दामध्ये लिहायचं आहे. तर कवितेतील मुलगा आणि मुलगी कशाचे प्रतिनिधित्व करतात? तर आपल्याला या प्रश्नाचे उत्तर असं सांगता येईल, कवयित्री नीरजा यांनी स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन आश्वासक चित्र रंगवले आहे. कवितेतील प्रसंगावरून मुलगी ही समाजात दुय्यम स्थान मिळवणाऱ्या घटकाचे म्हणजे स्त्रीचे प्रतिनिधित्व करते, तर मुलगा हा पुरुषप्रधान मानसिकतेचे प्रतिनिधित्व करतो हे दिसून येते. मात्र स्त्री आता बदलू पाहत आहे. स्त्रियांची अशी समजली जाणारी कामे करण्यासोबतच तिचे क्षितिज विस्तारून पुरुषांची समजली जाणारी कामेही ती सहजगत्या करू लागली आहे. कवितेतील मुलगी भातुकली व चेंडू दोन्ही खेळून दाखवते व स्त्रीच्या याच कर्तृत्ववान व आत्मविश्वासपूर्ण रूपाचे प्रतिनिधित्व करते. यानंतर याच खाली ई दिलेला आहे,
स्त्री पुरुष समानतेबाबत तुम्हाला अपेक्षित असलेले चित्र तुमच्या शब्दात रेखाटा.
तर स्त्री पुरुष समानतेबाबत आपल्याला स्वतःला जी काही अपेक्षा आहे तर ते अपेक्षित असलेले चित्र आपल्याला आपल्या शब्दामध्ये रेखाटायचं आहे. तर आपल्याला या प्रश्नाचे उत्तर असं सांगता येईल, कवितेतील मुलगा व मुलगी परस्परांचे खेळ सहकार्याने खेळतात. यावरून मुलाच्या वागण्यातील बदल स्वागतार्ह आहे. हळूहळू तो आपले कसब दाखवता दाखवता घर संसार सांभाळणे शिकेल. मोठा झाल्यावर तो स्त्रियांची कामे करेल, कारण मुली पुरुषांची कामे सहजपणे करीत आहेत. स्त्री पुरुष सहकार्याने एकमेकांची कामे करतील हे उद्याच्या जगाचे आश्वा आश्वासक चित्र असेल. दोघेही सारे खेळ एकत्र खेळतील. भातुकलीच्या स्वप्नाळू जगातून प्रत्यक्ष वास्तवात स्त्री पुरुषांची एकमेकांना साथ असेल. स्त्री पुरुषांमध्ये भविष्यात सामंजस्य व स्नेहभाव निर्माण होऊन स्त्री पुरुष समानता नक्कीच रुजेल, असे स्त्री पुरुष समानतेचे आश्वासक चित्र मला अपेक्षित आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा.
आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत bye, take Care.
Take care.